नमस्कार, मी Anuradha tambolkar, Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ज्योत्स्नाला बोलवले. तिने विचारलं मला की मग कुठली रेसिपी दाखवायची, तर मी म्हटलं आम्हाला प्रवासात जावं लागतं, बऱ्याच जणांना आपल्याला अमेरिकेत किंवा परदेशी जावं लागतं, अशा वेळेला काहीतरी पोटभरीचं आपल्याबरोबर न्यावं लागतं. तर अशा वेळेला तू काहीतरी एखादी अशी रेसिपी सांग की जी आम्हाला एक सात आठ दिवस टिकेल. आणि ती, ती आज आपल्याला अशी एक छानशी रेसिपी करून दाखवणार आहे. ज्योत्स्ना, प्रथम तुझं अनुराधा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. अशा छान छान रेसिपी दाखवायला तू आमच्याकडे यावंस अशी अगदी मनापासून इच्छा आहे. ज्योत्स्ना, आज जर तुम्हाला पदार्थ आपल्या ट्रिप करता किंवा परगावी जाण्याकरता दाखवणार आहेस, तो कुठला दाखवणार आहेस सांग बरं?
ह्या तिखट मिठाची ही पुरी, ओव्याची पुरी ती हां, म्हणजे मठरी टाईप.
हां, आणखीन कुठले पदार्थ असतात? अरे वा, मठ्ठी टाईप असते, बरं, बरोबर आहे.
नंतर खाकरे असतात. ह्या वस्तू खूप टिकतात, त्यामुळे प्रवासात चालू शकतात.
हां,
कारण अमेरिकेला मला सारखं जावं लागतं, तर मी हे असे पदार्थ घेऊन जाते आणि मग ते तिथे गेले की फ्रीजमध्ये ठेवून पंधरा ते वीस दिवस ते रोज भांडून भांडून खातात.
<laughs> खातात. <laughs> तिची लेक असते अमेरिकेला बरं का, त्यामुळे तिला ह्या, या गोष्टी तिला, त्यामुळे तिचा स्वतःचा अनुभव तिने सांगितला की हे पदार्थ असतात आणि तिथल्या लोकांना आईच्या हातच्या चवीचं मिळणं म्हणजे किती भाग्य, आणि त्यातनं ती एवढं करून नेते, त्यामुळे मग काय मंडळी खुशच.
त्यामुळे हे हां अनुभव. हां.
आज आमच्या पण मंडळींना तुला खुश करायला पाहिजे, त्याच्याकरता आम्हाला तिखटा मिठाच्या पुऱ्या कशा करायच्या ते तू आम्हाला दाखव. चल जाऊयात स्वयंपाकघरात. ज्योत्स्ना, आता आपल्याला तिखटा मिठाच्या पुऱ्या करायच्या, त्याच्याकरता काय काय लागतं आणि काय प्रमाण आहे ते सांग ना.
हं. तिखट पुरीसाठी गव्हाचं पीठ, बेसन पीठ, ज्वारीचं पीठ.
हां हां, आता पहिल्यांदा आपण पिठं घालून घेऊया.
तिळाचं. हो, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आता बेसन पीठ, जेवढं गव्हाचं पीठ तेवढंच बेसन पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ.
बरं, म्हणजे जेवढे आपण कणिक किंवा गव्हाचं पीठ घेऊ तेवढंच बेसन घ्यायचं, म्हणजे चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तर चार वाट्या बेसन आणि दोन वाट्या ज्वारीचं पीठ.
हां, चार वाट्या बेसन. हां, हे मुख्य झालंय. आता हे तीन पीठं झाली म्हणून कोणीतरी त्याच्यात थोडंसं बाजरीचं पीठ टाकतं, चार पीठं घ्यावी म्हणून.
हां, म्हणून चालू शकतो.
नाही टाकलं तरी चालतं. हां, आता आपण ह्याच्यात लाल तिखट घालू, मीठ, धन्याची पावडर, कोथिंबीर घातली तरी चालते, तीळ एक चमचा भर, चवीनुसार साखर. आता ही सगळी पिठं एकत्र केली आहे. आता ह्याच्यात कोथिंबीर घालू आणि मोहन घालू. मोहन दोन चमचे टाकू.
तेलाचं का तुपाचं मोहन?
तेलाच. आता हे तेलाच सगळं.
तेलाचं.
असे मुटकळ करून सगळं पीठ एकत्र व्यवस्थित कालवून घ्यायचं.
म्हणजे आपण या सगळ्या पिठाला दोन चमचे तेल घातलं.
हो,
तेल गरम करून घातलं तरी चालतं का साधंच तेल घातलं तरी चालतं?
कोमट करून घातलं, साधं घातलं तरी चालतं.
चल.
कोमट पाण्यात मी पीठ भिजवणार आहे.
अच्छा, हां, म्हणून मग आपण ते साधं तेल घातलं,
हां, आणि फक्त ते मोहन जे आहे ते सगळ्या पिठाला लागलं पाहिजे, लावून घ्यायचं.
लावून घेतलं. अच्छा, म्हणजे आपण हे पीठ आहे कोमट पाण्यात भिजवतो, त्यामुळे तेल साधं घातलं तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे न तापवता घातलं तरी सुद्धा चालू शकेल.
आता आपण कोमट पाण्यात हे पीठ भिजवून घेऊ.
थोडंसं बरं
याच्यात हळद नाही घालत, कारण लाल रंगाच्या अशा त्या जरा चांगल्या दिसतात.
पुऱ्या. आणि मग मिरची घालायची असेल, म्हणजे हिरवी मिरची जर वाटून घालावी लागेल नाही का?
हो, हिरवी मिरची वाटून घालायची आणि थोडी लाल मिरची रंगासाठी टाकायची.
हां, रंगासाठी घालायची,
कोथिंबीर, तीळ तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
कमी जास्त घालू शकता. समजा जर लसूण खाणारे असेल आणि त्यांनी घातला तर चालेल नाही का मग?
हो, लसूणही घालतात. आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊ.
हां.
साईज तुम्हाला जसे आवडेल तसे, मोठे लहान कसेही करू शकता.
आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती देते. या पुस्तकाकरता तुम्ही जो मला प्रचंड प्रतिसाद दिला की नाही, त्याकरता तुमचे खूप खूप मनापासून आभार. व्ह्युअर्सच्या खास मागणीवरून अजूनही आपण हे पुस्तक डिस्काउंटमध्ये देणार आहोत. हे पुस्तक घेण्याकरता खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आता आपण पुऱ्या ह्या लाटून घेऊ. लहान मोठ्या तुम्ही कशाही करू शकता. मिरचीचा रंग खूपच चांगला आहे, त्यामुळे लाल झाल्या आहेत पुऱ्या. आता ही पुरी आपण तळून घेऊ. आता आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण ही पुरी तळून घेऊ.
या पुऱ्या आपण घेऊन जाणार की नाही, मग पुरी फुगली पाहिजे का फुगायला नको?
फुगवायची ना, फुगलेली पाहिजे.
फुगवायची ना? हां,
आता ही पुरी तळून झालेली आहे. अशा सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या.
आहे की नाही? किती छान तिखटा मिठाच्या पुऱ्या करून दाखवल्या की नाही ज्योत्स्नाने. ज्योत्स्ना, खरंच तुझं खूप खूप म्हणजे आभार, खरं मैत्रिणी आभार मानू का नको, आमच्या व्ह्युअर्सच्या तर्फे आभार मानते की तू आम्हाला खूप छान रेसिपी दाखवली. अशा छान छान रेसिपी दाखवण्याकरता तू आमच्या चॅनलवर परत मी तुला एकदा नक्की बोलवणार आहे. आणि तुम्ही सुद्धा आपले परदेशी आपली मुलं आहेत, सुना आहेत, नातवंड आहेत, नातेवाईक आहेत, त्यांच्याकरता असा छान खाऊ जर पुऱ्यांचा पाठवला तर ते नक्की खुश होतील. आणि घरीसुद्धा करून ठेवायला हरकत नाही, कारण आपल्याला छोटे डबे म्हणजे स्मॉल ब्रेकचे डबे, मोठे डबे, मध्ये तुम्ही वर्किंग वुमन आहात, कधीतरी मध्ये खावंसं वाटतं, अशा वेळेला सुद्धा या पुऱ्या न्यायला काही हरकत नाही, नाही का?
त्यामुळे करायला काहीच हरकत नाही. सोप्या आहेत, चवदार आहेत, नक्की करून बघा. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.